ओबीसीच्या ताटातलं आरक्षण हे दुसऱ्याच्या ताटात जाणार नाही याची काळजी सरकारने घेतली आहे, सरकार घेत आहे. आणि ओबीसी करता ज्या ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या सर्व गोष्टी सरकार करणार आहे. जे जे काही निर्णय घ्यायचे ते घ्या, आपण निर्णय घेणार आहोत. दहा तारखेला अकरा वाजता जी माझ्या अध्यक्षतेखाली माननीय भुजबळ साहेब त्या ठिकाणी माझ्यासोबत आहे, पंकजाताई मुंडे आहेत, माननीय आमचे दत्ता भरणे जी आहेत, आमचे गुलाबराव पाटील आहेत आणि आम्ही पाच सहा सात जे मंत्री आहोत, ही कॅबिनेट सबकमिटीची उपसमितीची बैठक ही दहा तारखेला अकरा वाजता मी बोलवलेली आहे. जर वडेट्टीवारला काही वाटतं तर वडेट्टीवारनी आमच्या कॅबिनेट उपसमितीकडे त्यांच्या शंका किंवा त्यांना काही संशय वाटतो आहे तो आम्हाला कळवा. या ठिकाणी राजकीय फायदा राजकीय फायदा किंवा राजकीय स्टंट करून, सामाजिक विषयाचा राजकीय स्टंट करून त्या ठिकाणी पॉलिटिकल congressparty ही जे करण्याचा प्रयत्न करत आहे हे त्या ठिकाणी चूक आहे. काय म्हणणं आहे वडेट्टीवारचं त्यांनी आमच्या उपसमितीला सांगावं, उपसमिती नक्की विचार करेल आणि उपसमिती यावर जर काही ओबीसीचं नुकसान होत असेल तर काही ओबीसीचं नुकसान होत असेल तर आमची उपसमिती त्यावर योग्य निर्णय घेईल.
सरकारनं ज्या बारा मागण्या ओबीसींच्या मान्य केल्या त्याबाबत जी जी आर काढण्यासाठी उद्या एक बैठक बोलवण्यात आलेली आहे.
नाही, माननीय अतुल सावेजी जे मंत्री आहेत त्यांनी जे उपोषण सोडवलं होतं बबनराव तायवाडेंचं, त्या उपोषणामध्ये ज्या मागण्या होत्या त्याबद्दलची ती बैठक आहे. पण ओव्हरऑल या राज्याच्या संपूर्ण अठरा पगड जाती बारा बलुतेदार समाजाचं जे काही मागण्या आहेत त्या मागण्याकरता किंवा जो काही या ठिकाणी थोडा संशय आणि संभ्रम निर्माण झाला या संबंधी चर्चा करण्याकरता परवा दहा तारखेला अकरा वाजता मी कॅबिनेट सब कमिटीची बैठक बोलवली आहे.
मागील वीस वर्षात आदिवासी प्रवर्गातून अनुसूचित जमातीचे बोगस प्रमाणपत्र तयार करून जवळपास बारा हजार लोकांनी सरकारी नोकरी लाटल्याचं समोर आलं.
नाही, काय समोर आलं त्याची चौकशी झाली पाहिजे, कारण शेवटी चौकशीशिवाय या अशा विषयाला मीडियामध्ये बोलणं काही योग्य नाही.
हो मह.
जरांगे पाटलांनी सरकारला अल्टिमेटम दिलाय, सतरा तारखेपर्यंत प्रमाणपत्र वाटप केले नाही तर सरकार विरोधी भूमिका घेऊ असं त्यांनी सांगितलं.
मी आधीच सांगितलं आहे की ओबीसी प्रमाणपत्र द्यायचं असेल की शेड्यूल ट्राईबचं द्यायचं असेल की एस सीचं द्यायचं असेल, प्रमाणपत्र देताना आमचा जो महसूल विभाग आहे किंवा आमचे तहसीलदार आहे किंवा जे काही कॉम्पिटंट अथॉरिटी आहेत त्या प्रमाणपत्र देताना जो फॉर् फॉर्मॅट आहे, प्रमाणपत्रात जे काही डॉक्युमेंट लागतात प्रमाणपत्र देताना किंवा अर्जाचा नमुना आहे त्या अर्जाच्या नमुन्यात जे जे डॉक्युमेंट लागतात ते द्यावे लागतात त्या अधिकाऱ्यांना, तेव्हा अधिकारी सर्टिफिकेट इश्यू करतात. म्हणजे सर्टिफिकेट इश्यू करताना कुठला तरी नोंदीचा दाखला द्यावा लागेल, कुठेतरी कुणबी समाजाची नोंद आहे त्याचा दाखला द्यावा लागेल. शेवटी अधिकाऱ्यांना आपण काही त्यांच्या मानेवर तलवार देऊन तर ठेवून तर काही आपण दाखले काढू शकत नाही. कोणालाही त्या ठिकाणी दाखला द्यायचा असेल तहसीलदार वगैरे आमच्या जे काही अधिकारी नेमले असतील त्या अधिकाऱ्यांनी जे काही कॉम्पिटंट डॉक्युमेंट आहे, लागणारे डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट त्या अर्जासोबत द्यावे लागतात, तरच त्या ठिकाणी दाखले मिळतात ना.